श्री स्वामी समर्थ. काळूबाईच्या नावानं चांग भलं. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काळूबाईचे 11 मंगळवार व्रत कसे करावे, कधीपासून करावे याची माहिती देणार आहे. हे व्रत जो व्यक्ती अगदी मनोभावे करतो त्याच्या मनातील कोणतीही इच्छा काळूबाई लवकरात लवकर पूर्ण करते. याविषयी अधिक जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये लिहा, काळूबाईच्या नावानं चांग भलं. व्हिडिओला सुरुवात करू. काळूबाई ही दुसरी तिसरी कोणी नसून माता पार्वतीचेच एक रूप आहे. काळूबाईलाच आपण माता कालिका किंवा कालिका देवी देखील म्हणू शकतो, कारण त्या नावावरून देवी काळूबाईला काळूबाई हे नाव मिळालं आहे. मांढरगडची काळूबाई जगप्रसिद्ध आहे. बऱ्याच जणांची ती कुलस्वामिनी देखील असेल. त्यामुळे असा प्रश्न येऊ शकतो की ज्यांची देवी काळूबाई आहे किंवा कालिका देवी आहे त्यांनीच हे 11 मंगळवार व्रत करावे का? तर तसे अजिबात नाही. ज्यांना ज्यांना वाटतं मला हे काळूबाईचे व्रत करायचे आहे, ज्यांच्या मनात इच्छा आहे, त्यांना वाटत असेल ती इच्छा काळूबाईने पूर्ण करावी, त्यांनी सर्वांनी हे व्रत करू शकता. कारण नवसाला पावणारी काळूबाई असा उल्लेख काळूबाईचा केला जातो. तर एक एक करून सर्व आपण माहिती जाणून घेऊया. काळूबाईचे 11 मंगळवार स्त्री, पुरुष, कुमार, कुमारिका असे सगळे लोक करू शकतात. म्हणजेच यामध्ये विधवा, विवाहित, अविवाहित असं कोणताही भेदभाव नाही. ज्यांना वाटतं काळूबाई आपल्या नवसाला पावावी त्यांनी सर्वांनी हे व्रत नक्कीच करावं. व्रताला सुरुवात करताना अगोदर तुमची जी काही इच्छा असेल तर ती तुम्ही देवीला संकल्प करून सांगू शकता. ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडणार आहे तिथे तुम्हाला एका तांब्याच्या भांड्यात किंवा फुलपात्रामध्ये पाणी घ्यायचे आहे, पळी किंवा चमचा घ्यायचा आहे. नंतर डाव्या हातात चमचा पकडून त्यांनी उजव्या हातातील 3 वेळा पाणी खाली सोडायचे आहे आणि म्हणायचे आहे, ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम विष्णवे नमः. मनातल्या मनात तुमची इच्छा काळूबाईला सांगायची आहे. हा झाला तुमचा संकल्प. नंतर या संकल्पाचे पाणी एखाद्या झाडाला घालायचे आहे, परंतु तुळशीला घालू नये. पूजा झाल्यानंतर घातलं तरी देखील चालेल. संकल्प आपण यासाठी करतो की आपल्या मनातील इच्छा आपण त्या देवतेला सांगायची असते.
म्हणजेच काय तर हे व्रत आपण कशासाठी करतोय, या व्रताचा उद्देश काय आहे हे या संकल्पाद्वारे तुम्हाला सांगायचं असतं. जेव्हा तुम्ही या व्रताला सुरुवात कराल तेव्हा हा संकल्प फक्त पहिल्या मंगळवारीच तुम्हाला करायचा असतो, प्रत्येक मंगळवारी करायचा नाही. प्रत्येक मंगळवारी फक्त हात जोडून तुमची मनातील इच्छा देवीला सांगायची असते. आता प्रश्न असेल कधीपासून या व्रताला सुरुवात करायची, तर कोणत्याही महिन्याच्या पहिल्या मंगळवारपासून या व्रताला सुरुवात तुम्ही करू शकता. पूजा मांडणी कशी करावी हे जाणून घेऊया. त्यासाठी तुम्हाला एक पाट किंवा चौरंग लागेल. तुम्ही ही पूजा तुमच्या देवघरासमोर मांडू शकता किंवा जिथे जागा असेल तिथे तुम्ही नेहमी जिथे पूजा मांडता तिथे देखील मांडू शकता. सर्वात प्रथम गणपतीची स्थापना करायची आहे. कुठल्याही पूजेत सर्वात आधी गणपती बाप्पाचा मान असतो हे तुम्हाला माहीतच आहे. तर तुमच्या देवघरातील गणपतीची मूर्तीसुद्धा तुम्ही या पूजेच्या मांडणीमध्ये ठेवू शकता किंवा गणपती म्हणून सुपारी ठेवली तरी चालेल. जेव्हा तुम्ही सुपारी गणपती म्हणून ठेवत असता तेव्हा दोन विड्याच्या पानावर थोड्या अक्षदा ठेवून मग सुपारी ठेवून गणपतीची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पाला सर्वप्रथम कुंकवाने गंध लावायचा आहे, धूप दीप दाखवायचा आहे व गूळ व खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे आणि मनात गणपती बाप्पा स्मरण करत नमस्कार करायचा आहे. त्यानंतर कुलस्वामिनी कुलदेवी काळूबाई आहे त्यांच्याकडे तिचा टाक असू शकतो, मुखवटा असू शकतो किंवा फोटो असू शकतो. यापैकी काहींना काही असू शकते, काही ना काही नक्कीच असणार आहे. परंतु ज्यांची कुलस्वामिनी काळूबाई नाही त्यांच्याकडे यापैकी काहीच नसेल तर त्यांनी काळूबाईचा एक फोटो विकत आणून तो पूजेला ठेवला तरी चालेल. त्यानंतर पाटावर एक लाल कपडा टाकून त्यावर तांदळाने एक चौक भरायचा आहे. चौक नाही जमला तर तांदळाने एक स्वस्तिक काढायचे आहे. यानंतर 11 विड्याच्या पानांवर काही साहित्य ठेवायचे आहे. म्हणजेच प्रत्येक विड्याच्या पानावर हे पाटावर गणपतीसमोर मांडून घ्यायचे आहे. विड्याची पानं म्हणजेच खाऊची पानं. यानंतर या 11ही पानांवर तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणं, प्रत्येकी एक एक पानावर एक एक रुपयाचं नाणं, एक सुपारी, एक हळकुंड, एक बदाम, एक खारीक, एक वेलची, एक लिंबू व एक खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे एक एक, त्याचबरोबर 2 हिरव्या बांगड्या, एक फूल असं प्रत्येक 11 पानांवर ठेवायचं आहे.
म्हणजेच याप्रमाणे तुम्हाला 11 सुपाऱ्या, 11 रुपये, 11 बदाम, 11 हळकुंड लागतील, 11 खारीक लागणार आहेत, 11 वेलची लागणार आहेत, 11 लिंब लागणार आहेत. तर प्रत्येकी एका एका पानावर 2-2 बांगड्या अशा तुम्हाला 22 बांगड्या देखील लागणार आहे. यानंतर कलश स्थापना करायची असते, ती या संपूर्ण पूजेची प्राण असते. इतर व्रत वैकल्यांप्रमाणे भरतो त्याप्रमाणे कलश भरायचा आहे. नंतर मधोमध तांदळाच्या राशीवर हा कलश स्थापन करावा. ज्याच्याकडे काळूबाईचा फोटो किंवा टाक काहीच नसेल त्यांनी या कलशालाच काळूबाईचे दिव्य स्वरूप मानले तरी चालेल. यामध्ये फक्त इतर व्रत वैकल्यांच्या तुलनेने विड्याची पानं आणि साहित्य जास्त लागणार आहे. नाहीतर आपण मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करतो अगदी तसेच पूजा मांडणी करायची आहे. तर यानंतर तुम्ही धूप व दीपाने या संपूर्ण पूजेला ओवाळून घ्यायचे आहे. दिवसभर उपवास करायचा आहे. प्रत्येक मंगळवारी देवीची ओटीसुद्धा भरू शकता किंवा हे शक्य नसेल तर कोणत्याही एका मंगळवारी देवीची ओटी तुम्ही भरू शकता. 11 मंगळवार अशाच पद्धतीने पूजा मांडायची आहे व हे व्रत देखील करायचे आहे. जर तुम्ही या व्रतामध्ये फलाहार देखील घेऊ शकता. रात्रीत उपवास जेवण करून सोडायचा आहे. प्रत्येक मंगळवारी ही पूजा मांडत असताना तुम्ही पूजा साहित्य फक्त हेच बदलायचे आहे की जे साहित्य खराब होऊन जाईल, जसं की पानं, लिंब, फुलं. मंगल कलश बुधवारी उचलला की तुमच्या देवघराजवळ ठेवून द्यायचा आहे. प्रत्येक मंगळवारी त्यातील पाणी बदलायचं आहे आणि परत कलश स्थापना करायची आहे. आपण मार्गशीर्ष गुरुवारचे जसं पूजा झाली की नारळ बाजूला काढून ठेवतो व पाणी ओतून देतो, पण या मंगळवारच्या व्रताला असं करायचं नाही. मंगळवारी पूजा करून झाल्यावर बुधवारी आपल्याला फक्त तो कलश तसाच ठेवायचा आहे व पुढच्या मंगळवारी पूजा मांडताना पाणी बदलून घ्यायचे आहे. हे पाणी बदलताना तुळशीला न टाकता इतर कोणत्याही झाडाला टाकू शकता. दिवसभर व्रत करत असताना देवीच्या नावाचा जप देखील करायचा आहे. जप नाही जमला तर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हे देखील म्हणू शकता. त्याचबरोबर तुमच्याकडे स्फटिकाची माळ असेल तर त्यावर देखील तुम्ही जप करू शकता.
उपवास सोडताना तुम्हाला सकाळी नैवेद्यामध्ये तांदळाच्या साळीच्या ज्या काही लाह्या व गूळ ठेवलेला होता तो सर्वात आधी खायचा आहे व घरातील इतर व्यक्तींना देखील थोडा द्यायचा आहे. परंतु ज्याचे व्रत चालू आहे त्यांनी सर्वात आधी या लाह्या व गुळच खायचा आहे व नंतर बाकीचे जेवण जेवायचे आहे. तसेच मध्येच तुम्हाला मासिक धर्म आला तर तो मंगळवार सोडून पुढचे कंटिन्यू करायचे आहे. या पद्धतीने पूजा केली, उपवास केला तर जेव्हा तुमचे 11 मंगळवार पूर्ण झाले तेव्हा तुम्ही शेवटच्या मंगळवारी 11 महिला किंवा कुमारिकांना घरी बोलावून त्यांचं हळदी कुंकू करा. त्याचबरोबर तुमची इच्छा असेल तर एखादी भेटवस्तू देखील तुम्ही त्यांना देऊ शकता. म्हणजेच मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन करतो सेम तसेच करायचे आहे. आपण ज्या महिलांना घरी बोलावतो त्यांना काळूबाईचेच रूप मानून आपण त्यांचा मान सन्मान करायचा आहे. फक्त यामध्ये पोथी द्यायची नसते. तुम्ही जर मनोभावे हे व्रत केलं तर तुम्हाला 11 मंगळवारच्या आतच देवी तुमची इच्छा पूर्ण करेल. श्रद्धा ठेवून जी व्यक्ती हे व्रत करतो, उपवास करतो, त्याच्या इच्छा पूर्ण केल्याशिवाय काळूबाई राहत नाही. नवसाला पावणारी काळूबाई सर्वांच्या इच्छा पूर्ण करो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. सबस्क्राईब केलं नसेल तर स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.